नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज महाशिवरात्रीनिमित्त महादेवाच्या दर्शनासाठी जायचं अशा उद्देशानं घरातून बाहेर पडलेलो आणि गगनबावड्याला जायचं एवढंच माहिती होतं. मग जाताना रोडवरून जेवढी महादेवाची मंदिरं दिसतील त्या प्रत्येक मंदिरात थांबून दर्शन घेतलं. हे सगळ्यात पहिल्यांदा आम्ही लोंग्याच्या महादेव मंदिरात थांबलो. इथं मस्त असं दर्शन घेतलं आणि यानंतर सरळ पुढे गेल्यानंतर हे साखरीत रोडच्या बाजूलाच मंदिर दिसलं म्हणून इथं थांबलो. इथंसुद्धा दर्शन घेतलं, इथला प्रसाद घेतला आणि इथून सरळ पुढं निघून गेलो. इथं पुढं आल्यानंतर हे साळवणमधील महादेवाचं मंदिर आहे, इथं थांबलो. इथंसुद्धा या महादेवाच्या मंदिरात मस्त अशी पूजा केलेली होती. इथं दर्शन घेतलं आणि इथून सरळ पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर साळवणमध्येच थोडंसं रोडच्या आतील बाजूस हे महादेव मंदिर आहे आणि इथंसुद्धा मस्त पूजा केलेली होती. इथलं दर्शन घेतलं आणि त्यानंतर रोडवरून जाताना हे मंदूर या ठिकाणी दिसलेलं महादेवाचं मंदिर, या मंदिरात सुद्धा मस्त पूजा केलेली होती. इथं दर्शन घेतलं आणि इथं प्रसाद सुद्धा द्यायला सुरू होतं, तो प्रसाद घेतला आणि सरळ पुढे गेलो तर हे खोकुर्ले येथील असलेलं नरसोबा मंदिर, इथली सुद्धा पूजा आणि डेकोरेशन तर इतकं भारी केलेलं होतं. इथं दर्शन घेतलं आणि आमच्या गाड्या सरळ वळल्या पळसंब्यातील रामलिंगच्या दिशेने. रोडवरून जातानाच या मस्त अशा रांगोळ्या काढलेल्या बघायला मिळाल्या. गाड्या पार्क केल्या आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. इथं गजरेवाले काका दिसले. मग आमचे आहो प्रशांतदादा आणि ऋषीभाऊ हे सगळे गजरे घेण्यासाठी थांबले. मग आमच्या आहोंनी गजरा घातला आणि आम्ही दर्शनासाठी पुढे गेलो. तर इथं हे वेगवेगळ्या खेळणी खायला वगैरे हे सगळ्यांचे स्टॉल लागलेले दिसले आणि ऊन वाढतच होतं तरीसुद्धा इतकी झाडी अशी घनदाट होती की उन्हाचा अजिबात त्रास झाला नाही दर्शनासाठी जाताना. आणि इथं माझ्या ओळखीची बरेच जण भेटत होती, मैत्रिणी वगैरे. त्यानंतर गर्दी जास्त काही नव्हती आम्ही गेलेलो तेव्हा, हळूहळू हळूहळू गर्दी व्हायला चालू झालेली. मग म्हटलं आधी दर्शन घेऊया आणि मग तिथून पुढं निवांत इकडे तिकडे फिरायचं म्हणून मग सगळ्यात पहिल्यांदा इथं हे गणपतीच्या मंदिरात गेलो. सगळ्यात पहिल्यांदा इथलं गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढं गेलो. हे बघू शकताय इथं हे गणपतीचं मंदिर आहे, इथलं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथं जी 12 आतली जी लिंग आहेत त्या 12 लिंगांचं दर्शन घेत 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 आम्ही पुढं निघालेलो. आणि हे बघू शकता इकडं ही 12 लिंग आहेत. इथं आत पुढं आलो तर इथं सगळ्यांचे उपवास असल्यामुळं प्रसाद वाटायला सुरू होतं, लाडू खिचडी. मग लाडू वगैरे घेतले आणि पुढं गेलो. आणि हा येथील मुख्य गाभारा होता. इथलं दर्शन घेतलं आणि इथून बाहेर आलो. इथं आल्यानंतर थोडा वेळ रिलॅक्स बसलो आणि मग तिथून पुढं आम्ही बाहेर पडलो इथून.
माणसांची गर्दी वाढतच होती. मग इथून आम्ही घरी यायला निघालो आणि येताना ऊन जास्त होतं, त्यामुळं पाणी वगैरे काय नव्हतं आमच्याजवळ, म्हणून मग आम्ही कलिंगड खायचं ठरवलं. कलिंगड खाल्लं आणि मग इथून आम्ही घरी आलो. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you.